नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. लेझिम, कुस्ती, लावणी अशा पारंपरिक स्पर्धांचे आयोजन करणाऱ्या अकलूजमध्ये बऱ्याच वर्षानंतर बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. कशी असणार आहे ही स्पर्धा, नेमकं स्पर्धेचं नियोजन कसं करण्यात आलेलं आहे, याबाबत माहिती देण्यासाठी आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील आहेत. दादा नमस्कार. कशी कल्पना सुचली ही नेमकी इतक्या वर्षानंतर अकलूजमध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन होतंय?
नमस्कार. आपल्या ग्रामीण भागामध्ये कुस्ती, बैलगाड्या शर्यती किंवा मर्दानी खेळ, कबड्डीसारखे खेळ लोकांना आवडतात आणि कुस्त्याचं मैदानं होतात आपल्या परिसरामध्ये, आपल्या अकलूज भागामध्ये होतात. परंतु बैलगाड्याची शर्यती सहकार महर्षीच्या माध्यमातून साधारण 65-70 सालच्या दरम्यान कुस्ती आयोजित आपल्या बैलगाडी शर्यती आयोजित केलेल्या होत्या. पण नंतर मग सर्व क्षेत्र जे आहे त्याला मैदान लागतं, 1000-1500 फुटापर्यंत लांबी, आणि ते हळूहळू काळाच्या ओघामध्ये जे जे काही ग्राउंड आहे, मैदान होतं, ते उपलब्ध झालं नाही आणि त्यामुळं ह्या बैलगाडी शर्यती या ठिकाणी अकलूज परिसरामध्ये घ्यायचं थांबलेलं होतं. पण तरीसुद्धा सहकार महर्षींच्या मार्गदर्शनानुसार आमच्या खुडूस नेमगाव हद्दीमध्ये महालिंगेश्वर यात्रेच्या निमित्तानं त्या ठिकाणी बैलगाड्या शर्यती होत होत्या. सहकार महर्षी त्या ठिकाणी आवर्जून त्या बैलगाडी शर्यतीसाठी उपस्थित राहायचे पाहण्यासाठी आणि तिथले आम्ही सर्व ते आयोजित केलं. पण नंतर जेव्हा शासनाच्या माध्यमातून बैलगाड्या शर्यतीला बंदी आलेली होती आणि त्यासाठी मग ते स्पर्धा थांबल्या. पण नंतर जेव्हा परवानगी मिळाली, नियमानुसार जे काय आहे शर्यत आयोजित करण्यासाठी जे काही नियम आहेत त्या नियमांचं तंतोतंत पालन करून मग स्पर्धेला परवानगी शासनानं दिलेली आहे किंवा कोर्टानं सुप्रीम कोर्टानं परवानगी दिलेली आहे. त्या अनुषंगानंच या ठिकाणी स्पर्धा आयोजित होतात. या ठिकाणी मोठं ग्राउंड आहे, जवळजवळ 2000 फुटापेक्षा जास्त लांबी ह्याची आहे, रुंदीसुद्धा 1000 फुटाच्या आसपास आहे आणि 10-11 ट्रॅक या ठिकाणी आहेत, फाटे आहेत आणि त्याच्यामधून ही स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. आणि बक्षीससुद्धा ठोस असं भक्कम असं बक्षीस प्रथम क्रमांकाला दिलेलं आहे 1.5 लाखाचं आणि त्याबरोबर त्या बैलांचा सत्कारसुद्धा होणार आहे. म्हणजे बैल गाडी मालकाचा तर होईलच, परंतु बैलांचा सुद्धा सत्कार जसं पोळ्याला बैल सजवला जातो तशी पहिली जोडी आलेल्या नंबरला आम्ही या ठिकाणी सजवणार आहोत. 2 नंबरचं बक्षीस जे आहे ते सुद्धा भरीव आहे, जवळजवळ 1,10,000चं आहे. तृतीय आहे 75,000, चौथं 60,000चं, पाचवं 50,000चं, सहावं 30,000, सातवं 20,000, आठवं 10,000चं. सेमीफायनलला 2 नंबर आलेला असतो, त्यालाही आम्ही योग्य पद्धतीने त्यांचा सन्मान करत आहोत. आणि या ठिकाणी चषक हा प्रत्येक 8 नंबर जे आहेत आमचे त्या 8 नंबरला आम्ही चषक देणार आहोत. असं भरीव असं बक्षीससुद्धा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि अकलूज परिसरामध्ये होतं आहे, शहराच्या लगत आहे. विजयसिंह क्रीडा संकुलाच्या विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलाच्या समोरच्या मैदानामध्ये हे स्पर्धा भरत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी गर्दी या ठिकाणी होणार आहे. परंतु ह्या ठिकाणी स्पर्धा आयोजित करताना नियमानं या ठिकाणी सर्व स्पर्धा आयोजित करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येकाकडे जबाबदारी, योग्य जबाबदारी, स्टार्टिंगचा रेस सुरुवात करायचा त्या ठिकाणी जबाबदारी टाकलेली आहे. त्याचबरोबर फिनिशिंग आहे त्या योग्य पद्धतीने योग्य निर्णय त्या ठिकाणी दिला जावा अशा दृष्टिकोनातून ड्रोनचे सुद्धा सहाय्य या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. गॅलरी उभा राहिलेली आहेत, दुतर्फा गॅलरी आहे, त्याच्यावर सावली आहे. त्याचबरोबर महिलांच्यासाठी सुद्धा बसण्याची सोय या ठिकाणी स्वतंत्र बसण्याची सोय या ठिकाणी गॅलरी तयार करून या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे महिलांसुद्धा ह्या शर्यतीचा लाभ मिळेल. जनरल तर सर्वसाधारण पाहिलं प्रत्येक शर्यत ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी पुरुषच त्या ठिकाणी असतात, महिलांना त्या ठिकाणी येणं शक्य होत नाही किंवा आलं तरी त्यांना ते स्पर्धा पाहता येत नाहीत. पण या ठिकाणी मात्र दादांनी सुचवलं आणि महिला मंडळाच्या माध्यमातून सुद्धा मागणी आली की आम्हालासुद्धा या बैलगाडी शर्यती पाहायच्या आहेत आणि त्यासाठी आम्हालासुद्धा बसण्याची सोय या ठिकाणी होणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे त्यांना स्वतंत्र गॅलरी या ठिकाणी उभा केलेली आहे. हे एक मोठं एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. त्याचबरोबर बैलाचा सत्कार, जे पहिला क्रमांकाचा आहे त्याचाही सत्कार या ठिकाणी झूल, बाशिंग आणि त्याला सजवणार आम्ही, असं सुद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण हे स्पर्धेचं बक्षीस या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ह्याचे प्रचार केलेला आहे, स्पर्धेचं प्रचार करण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी बैलगाड्या शर्यतीसाठी सहभागी होतील एवढं मात्र या ठिकाणी आम्हाला खात्री आहे. आणि या नियमाप्रमाणेच या ठिकाणी आहे. इथं आमचा अकलूजचा भाग जर पाहिला तर कुठली स्पर्धा असो, शाळेचे क्रीडा स्पर्धा असतील, कुस्तीच्या स्पर्धा असतील, लेझिम स्पर्धा असतील, मग एखादा कार्यक्रम असेल ह्याचा लोकसंगीताचा किंवा कुठला असेल, त्या ठिकाणी काटेकोरपणे शिस्तीनं त्या स्पर्धा किंवा ते कार्यक्रम पार पाडले जातात. या ठिकाणीसुद्धा आमचा काटेकोरपणे शिस्तीमध्ये ही स्पर्धा पार पाडण्याचा प्रयत्न राहणार आहे किंवा त्या पद्धतीने पार पाडल्या जातील. योग्य निर्णय या ठिकाणी दिला जाईल. आणि जे काही नियम आहेत अखिल बाबा महाराष्ट्र बैलगाडा शर्यत संघटना, त्या संघटनेच्या माध्यमातून जे नियम या ठिकाणी आपल्याला घालून दिलेले आहेत त्याच्या अनुषंगानं या ठिकाणी पालन या ठिकाणी जरूर केलं जाईल किंवा त्याच्यामध्ये त्याला बगल द्यायचा कोणी प्रयत्न करणार नाही. ते नियम आहेत तेच नियम सर्वत्र या ठिकाणी स्पर्धा पार पडेपर्यंत पार पडले जाणार आहेत आणि त्याचा लाभ आपल्या सर्व अकलूज भागात किंवा तालुक्यामधल्या किंवा ज्यांच्याकडे बैलगाडी आहेत शर्यतीच्या त्या सर्वांना याचा सहभाग होण्याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. ते केवळ आणि केवळ माननीय राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय दादांच्या सांगण्यानुसार किंवा त्यांना बैलाची आवड होती. 60-65 सालीसुद्धा बैलगाड्या शर्यती होत होत्या. दादा स्वतः बैलगाडी त्यांना आवड होती, बैलांची आवड होती. रेसची बैलं आमच्या घरी होते. दादानी ती बैलं वेगवेगळ्या भागात फिरून ते खरेदी करून सुद्धा आमच्या घरी आणले होते. मी ते त्यांचं पालन त्या ठिकाणी करत होतो. दादा खूप आवड आहे बैलगाड्या शर्यती, सहकार आणि सर्वसाधारण भागाला प्रत्येक शेतकऱ्याला बैलगाडी शर्यतीची आवडच राहते.
या स्पर्धेत मोहिते पाटील परिवाराची असणार जोडी सांगताय,
आता या वेळेला जो माझ्याकडं दादानी बैलगाडी आणली होती, बैला शर्यती होती त्या काळात, म्हणजे 70च्या दरम्यान गोष्ट आहे. त्यावेळेला शर्यतीमध्ये भाग बैल घेत होती. पण नंतर मी थोडं मलाही आवड असल्यामुळे मी गाडी बैल माझ्याकडे सुद्धा होती, चांगली बैल पळत होती, पळत त्यांचा चांगला होता. त्याला तालुक्यामध्ये किंवा पुसेगाव भागात सुद्धा आम्ही माझी बैलगाडी घेऊन होतो, चांगली पळतात म्हणून. तर त्या बंदी आली तेव्हा पण ते
महिनाभरापासून मैदानाचे. तर हे होते मदनसिंह मोहिते पाटील यांनी प्रदीर्घ कालावधीनंतर अकलूज येथे आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीविषयी सविस्तर माहिती दिली. कशा प्रकारे नियोजन आहे याबद्दल सविस्तर सांगितले. माझे सहकारी DS गायकवाडसोबत सागर खरात, MAHARSHI Digital News.